खरंय.
साहेब बोलले याला उचलायचं उचललं, इकडे आंदोलन करायचं केलं, तिकडे आंदोलन करायचं केलं. एखादी क्लिप आली, बघितली, सोशल मीडियावर धुमाकूळ नुसता. तुम्ही बरोबर सांगताय, सत्याचा शोधच नाही घेतला कधी. आमच्या डोक्यात साहेबांनी फक्त सत्तेचा शोध घातला. साहेबांनी मला माझं शिक्षण नाही विचारलं, त्याची पोरं मात्र परदेशात, पुढं राजकारणात महत्वाच्या पदांवर तेच. कमाल आहे. माझी तब्येत नाही विचारली, जेवण नाही विचारलं. आम्ही काय करायचं? सतरंजा टाका, उचला, बस एवढंच. त्यात आम्ही सभेत स्टेजवर नव्हतोच. आम्ही कशासाठी? आम्ही फक्त व्हिडिओ काढायला, अपडेट टाकायला, बस. आमचं अस्तित्व हेच होतं.
आता कसं आहे ना मानव, या नसलेल्या आणि नासवलेल्या धर्मातनं बाहेर कर आणि या सगळ्या विचारवंतांनी, संतांनी जो धर्म सांगितलाय ना, त्या धर्माचा विचार कर एकदा. आणि ना हा सत्तेचा शोध रे, आता सत्याचा शोध घे मानव, सत्याचा शोध घे.
मानवाचे धर्म नसावे अनेक, निर्मिक तो एक ज्योती म्हणे. काय मानवा, कळलं का?
कळलं का?
तुम्ही म्हणताय ते पटतंय मला.